नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. महात्मा फुले शिक्षण संस्थेतर्फे राज्यस्तरीय सर्व जातीय व आणि धर्मांमधील घटस्फोटित तसेच विधवा विधूर यांचे घर पुन्हा वसविण्याच्या हेतूने त्यांच्या पुनर्विवाह परिचय मेळावा येत्या बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता रेशीमबाग येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यासाठी इच्छुक महिला व पुरुषांनी आपले नाव संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक अरुण पवार यांच्याकडे बारा फेब्रुवारी पर्यंत नोंदवावे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक अरुण पवार यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. पवार यांनी सांगितले की नोंदणी फॉर्म संस्थेच्या कार्यालयात आणि महात्मा फुले at Gmail com या ईमेलवर उपलब्ध राहतील. यासाठी पाचशे रुपये शुल्क आहे. नोंदणी झालेल्यांची परिचय पुस्तिका प्रसिद्ध केली जाईल. अधिक माहितीसाठी कार्याध्यक्ष प्रकाश देवते नऊ चार दोन दोन आठ शून्य नऊ सहा आठ आठ व अध्यक्ष अरुण पवार नऊ अब्ज ब्याऐंशी कोटी सव्वीस लाख सत्त्याण्णव हजार आठशे नव्याण्णव या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधू शकता, असे आवाहन पवार यांनी केले. पत्रकार परिषदेला कार्याध्यक्ष प्रकाश देवते, गुलाब चिचाटे, रवींद्र अंबाडकर, रमेश राऊत, मुकेश घोळसे, राजेंद्र पाटील, अभिजित पोतले, पंकज कुरळकर व देवराव प्रधान उपस्थित होते.
अरुण पवार, अध्यक्ष, महात्मा फुले शिक्षण संस्था, रेशीमबाग चौक, नागपूर. महात्मा फुलेंचे जे उच्च विचार होते सर्व जातीसाठी, धर्मासाठी, त्या दृष्टिकोनातून यावर्षी रविवार बावीस डिसेंबरला बावीस फरवरीला सर्व जातीय व धर्मीय पुनर्विवाह परिचय मेळावा घेण्याचं आयोजन केलेले आहे. यात घटस्फोटित, विधूर, विधवा, प्रौढ व्यक्तींचा तसेच ज्यांचं वय अजून काही कमी जरी असेल पण ते जे इच्छुक असेल अशा लोकांची एंट्री आपण या पुस्तिकेमध्ये करणार आहे. याची एक परिचय पुस्तिका निघणार आहे आणि याची नोंदणी बारा फेब्रुवारीपर्यंत करण्याचे ठरलेले आहे. आणि जे काही लोक बाहेर गावावरून येईल त्यांची आम्ही राहण्याची पूर्ण व्यवस्था करू, जेवणाची व्यवस्था करू. कार्यक्रम हा एक उत्तम चांगला होईल असं आमची अपेक्षा आहे. यापूर्वीसुद्धा दोन कार्यक्रम आम्ही पुनर्विवाह परिचय मेळाव्याचे आयोजन केलेले होते, परंतु महात्मा फुलेंच्या विचाराला स धरून आम्ही आता सर्व जातीय व सर्व धर्मीय असा हा कार्यक्रम घेण्याचं नियोजन केलेलं आहे. सध्या आमच्याकडे पन्नास रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि पाचशे ते साडेसातशेपर्यंत आम्हाला नोंदणी होईल ही अपेक्षा आहे. अजून जे काही पाहुणे आहे ते अजून पाहुणे आमचे ठरायचे आहे. पाहुणे आम्ही सध्या आमची पत्रिका बनायची आहे. जेव्हा आम्ही सर्व पाहू तेव्हा ज्यांचे विचार हे महात्मा फुलेंना प्रेरित असेल, जो जो कोणी चांगला व्यक्ती असेल, आम्हाला काही पॉलिटिकलच व्यक्ती पाहिजे हा विषय नाही, तर ही संस्था सामाजिक स्तरावर काम करतात. जरी शिक्षण संस्था असेल, विविध कार्यक्रम सा सामाजिक होतात. त्या दृष्टिकोनातून आम्ही पाहुण्यांचं सुद्धा सिलेक्शन आम्ही करू. आणि अमरावतीला कार्यक्रम होतो पुनर्विवाह मेळावा, त्याला सुद्धा आम्ही जात असतो. त्या सुद्धा कार्यक्रमातून आम्ही ही प्रेरणा घेतली आणि आम्ही सुद्धा दोन कार्यक्रम या अगोदर घेतलेले आहे. पण आता हा कार्यक्रम आम्ही सर्व जे काही लोक याच्यात सुटून जातात, ज्यांना शक्य नाही, ज्यांना माहिती नाही मिळत, आई वडील परेशान होऊन जातात, मुलं भेटत नाही, परंतु हे परिचय पुस्तिका जर आपण जर काढली तर त्या मुला मुलींना ती एक संधी आहे, त्यांना आपलं जीवनसाथी जो निवडण्याचा एक मार्ग सुकर होतो. हा यामागचा उद्देश आहे.